जैन मित्रांनो, SSC GD जे काही विद्यार्थी तयारी करता मराठीमधून त्यांच्यासाठी हे कामाचं लेक्चर आहे. का? कारण की इथं आपण PYQ series चालू केलेली आहे. याच्यामध्ये आपले 3 लेक्चर झाले. त्या 3 लेक्चरमध्ये आपण पर्सेंटेजवर चर्चा केली. त्याच्यामध्ये पण पाहिलं आपण फ्रॅक्शनने प्रश्न कसे सॉल्व्ह करायचे, कसे लवकरात लवकर काढण्याचा प्रयत्न केला करायचा, आणि ते फ्रॅक्शन पण तुम्हीच पाठ केले असेल, समजून घेतलं असेल असं मी मानतो. आजच्या लेक्चरमध्ये आणखी तुम्हाला काही नवीन नवीन फ्रॅक्शन सांगण्याचा प्रयत्न करेल. आजही आपलं लेक्चर जे काही आहे ते पर्सेंटेजवरच आधारित आहे. बघा, चला जास्त वेळ न घेता आता पर्सेंटेज या टॉपिकला सुरुवात करू. हा SSC GD लेटेस्टमध्ये आलेला 2025चा प्रश्न आहे. बघा, वाचा प्रश्न. प्रश्न जास्त मोठा दिसल्यानंतर घाबरायचा नाही. मागच्या लेक्चरमध्ये एक सूत्र सांगितलं होतं मी तुम्हाला, डिस्काउंटचं कर म्हणजे एकत्रित सूट किती, एकत्रित डिस्काउंट किती वगैरे असं सांगितलं होतं. त्याच टाईपवर हा आधारित आहे. एका विद्यार्थ्याला एक पुस्तकाच्या खरेदीवर खालीलपैकी 4 प्रकारे ऑफर मिळतात. म्हणते ह्या 4 ऑफर दिल्या. कोणती ऑफर विद्यार्थ्याला सर्वात जास्त सूट प्रदान करेल, म्हणजे सर्वात जास्त डिस्काउंट कोणत्या ऑफरमध्ये भेटेल? पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या आपल्याला ऑप्शन दिले आहे. 4 ऑप्शनपैकी कोणती ऑफर सर्वात बेस्ट राहणार. मागचं एक सूत्र सांगितलं होतं बघा, दोन्ही टक्केमध्ये समजा एखाद्या संख्येमध्ये 10% वाढ झाली, नंतर 10% कमी झाली, तर त्यासाठी एक वेगळा फॉर्म्युला सांगितला होता. आता इथं सूट देत आहेत, आता इथे आपल्याला एक वेगळा फॉर्म्युला बघा, x plus y minus करायचा x गुणिला y आणि भागेला करायचे 100. हे निघणार आपलं एकत्रित सूट किती. एकत्रित सूट काढण्याचा एक फॉर्म्युला बनवून जाईल. एक्स म्हणजे काय सर, तर पहिली सूट आणि वाय म्हणजे काय तर दुसरी सूट. आता बघा इथे किंमत ठेवा, पहिलीच ऑफर चेक करू आपण किती सूट भेटते, किती डिस्काउंट भेटते. बघा 20 आणि 20 किती होतात, 40 मायनस 20 गुणिला 20, 20 गुणिला 20 भागीला किती येणार 100, सॉरी भागीला किती येणार 100. तर 2 0 ना 2 0 कॅन्सल झाले, बे दोन्ही किती होतात 4, तर 40 मधून 4 मायनस झाले तर किती राहते 36% डिस्काउंट भेटेल. पहिल्या ऑफरमध्ये आपल्याला 36% सूट आहे. किती 36, एकदम निवांत आरामात काढा बरोबर. 25 आणि 15, तर 25 आणि 15 25 एक्स झाला आणि वाय म्हणजे काय होणार 15. तर 25 आणि 15 किती होतं 40 मायनस 25, 25 गुणिला 15 आणि भागेला किती येतं 100. एकत्रित सूट निघते आपल्याला. तर बघा 25 एक 25 आणि 25 चौक किती होतात 100, तर 40 मायनस 15 भागेला 4 आपल्याकडे. तर 4ने याला जर भाग दिला तर 4 त्रिक होतात 12, 4 त्रिक होतात 12, खाली किती राहणार तर 15 मधून 12 मायनस झाले 3, दिला पॉईंट घेतला 0, 4 7 होतात 28, म्हणजे 40 मधून आपल्याला 3.7 मायनस करायचे आहेत. तर 40 मधून 3.7 मायनस केले तर 37 पॉईंट किती राहतात 36 पॉईंट राहणार. बघा 36 पॉईंट समथिंग उत्तर येणार आपलं. म्हणजे इथे जे काही सूट भेटणार 36.7 पूर्ण पूर्ण काढून देतो. बघा 4 न जर भाग दिला 4 त्रिक 12, खाली राहतात 3, दिला पॉईंट 4 7 28, खाली राहतात 2, 4 5 20 येणार. म्हणजे 40 मधून 3.75 जर मायनस केले आपण इथे राहणार 5, हातचा परत दिला, इथे किती राहणार 2, हातचा परत दिला, इथे जर हातचा परत दिल्यानंतर 10 मधून जर 4 मायनस झाले किती राहतात 6, आणि इथे राहतात हातचा परत दिल्यानंतर 3, म्हणजे 36.25 हे दुसरं डिस्काउंट. दुसरी सूट किती आपल्याला 36.25. आपल्याला सर्वात मोठं जिथं डिस्काउंट भेटेल ते आपलं उत्तर राहणार, लक्षात ठेवा. आणि आता आपल्याला हे चेक करावंच लागेल मित्रांनो. आता मला तर सर्व गोष्ट हे लिहायची म्हणून त्याच्यामुळे मला थोडं तुम्हाला समजवायचं आहे म्हणून त्याला लेट लागेल, वेळ लागेल, परंतु तुम्हाला फास्ट करायची हे प्रोसिजर. बघा 30 आणि 10%, तर 30 आणि 10 लिहिले, मायनस केलं 30 गुणिला 10 आणि भागीला किती येणार 100. बघा 30 आणि 10 किती होतात 40, मायनस करायचे 3 3 0 0 कॅन्सल, किती येणार 3. तर इथे येते 37% डिस्काउंट, 37%. फास्ट होते, तुम्ही करून बघा, ठीक आहे ना. 37% डिस्काउंट. चौथी ऑफर चेक करायची आहे, 5 आणि 35, 5 आणि 35 किती होतात 40, मायनस करायचे 5 गुणिला 35 भागीला किती येणार 100. मी तर माहित आहे ना हे 40 कसे आले, इथे आपण 5 ठेवला, नंतर इथे 35 ठेवला, 35 आणि 5 किती होतात 40 होतात, ठीक आहे. बघा ते सॉल्व द्या, 5 1 5, 5 2 10 0, 5 चौक 20, 5 7 होतात 35. बघा 40 मायनस याचं उत्तर किती येणार, 4 न जर 7ला भाग दिला 4 1 4, खाली राहतात 3, दिला पॉईंट घेतला 0, 4 7 28, खाली राहणार 2, 4 5 20, म्हणजे 1.75 जर मायनस केले इथून तर हे राहणार 38.25 समथिंग. बघा करून पाहू आपण, 40 मधून 1.75 मायनस करा, इथे किती राहतात 10 मधून 5 गेले 5 राहिले, हातचा परत दिला, 10 मधून जर 8 मायनस झाले 2 राहणार, हातचा परत दिला आणि इथे राहणार 8 आणि हातचा परत दिल्यानंतर 38.25. इथे किती डिस्काउंट झालं 38.25, तर 38.25 इथे चौथ्या नंबरची जी काही स्कीम आहे तिथे 38.25 डिस्काउंट मिळालं. आता तुम्ही शोधू शकता सर्वात जास्त डिस्काउंट कुठे भेटलं. आता तुम्हीच कोणते ऑफर चॉईस करणार, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, कोणती ऑफर? चौथ्या नंबरचा ऑफर आपल्याला बेस्ट राहणार, कारण की इथे डिस्काउंट काय आहे 38.25%, तर चौथ्या नंबरचं डिस्काउंट आपल्याला योग्य राहणार. तेच विचारलं तर कोणती ऑफर विद्यार्थ्याला सर्वात जास्त सूट प्रदान करेल, तर चौथ्या नंबरची ऑफर. ठीक आहे, चलो आगे. पहिल्या संख्येला मग ते एका संख्येला पहिले 15% कमी केले आणि नंतर 20% वाढ केले जाते, याप्रमाणे प्राप्त होणारे उत्तर मूळ संख्येपेक्षा 78 जास्त आहे, तर मूळची संख्या कोणती, तर ओरिजिनल संख्या कोणती होती. तर बघा आपल्याला मूळची संख्या माहीत नाही आहे, कशी शोधायची. मानून घेतलं मूळची जी काही संख्या होती, मूळ म्हणजेच ओरिजिनल मूळ संख्या जी काही होती ती मानून घेतलं आपण 100. तुम्ही म्हणाल सर 100 का मानले, 100 मानल्यानं काय होतं तर आपल्याला पर्सेंट काढणं थोडं सोपे जाते, म्हणजे त्याचे टक्के काढणं आपल्याला खूप सोपे जातात, म्हणून आपण मानलं 100. आता एका संख्येला पहिले 15% कमी केले, आता ही 100 होती, याच्यामध्ये जर 15% कमी केली आपण तर 100चा 15% किती होतात? 15 होतात. 100चा 15% किती होतात? 15. 15 जर 100 मधून कमी झाले तर संख्या किती बनली आता? 85. 15% कमी झाल्यानंतर ही झाली 85. नंतर काय म्हणते, आणि नंतर 20% वाढ केली. आता ही जशी 85 झाली किंमत, त्याच्यामध्ये 20% वाढ करत आहेत. आता 85 मध्ये 20% वाढ करणार, तर 85 मध्ये 20% वाढ केली तर दुसरी पद्धतीने पाहू आपण. 85 मध्ये जर 20% वाढ केली तर काय होणार? 0 न 0 कॅन्सल, बे एका बे, बे पंच 10, तर 5 1 5, 5 1 5 आणि 5 7 35. किती रुपये वाढ होणार? 17 रुपयाची वाढ होणार या 85 मध्ये, बरोबर ना? 20% वाढ म्हणजे 17 रुपयाची वाढ. आता किंमत किती बनणार? 7 आणि 5 किती होतात? 12 2 हातचाला 1, 8 आणि 2 किती होतात? 10. आता नवीन किंमत किती झाली? ही झाली नवीन, नवीन किंमत किती झाली? 102. नवीन किंमत झाली आपल्याकडे 102 युनिट. हे झाली नवीन न्यू. जुनी किंमत किती होती आपली? जुनी किंमत होती सर 100 युनिट. बघा तुम्ही वरती मानलं होतं जुनी किंमत काय मानलं होतं? मानलं होती मूळ संख्या किती आहे? 100. 100 मध्ये 15% कमी केले 85 झाले. त्याच्यानंतर 85 झाले तर 20% वाढ केली तर 100चा 20% वाढ केला म्हणजे 17 रुपयाची वाढ होणार. आता नवीन किंमत किती झाली? 102. तो म्हणते वाढ केल्यानंतर प्राप्त होणारी संख्या, प्राप्त होणारी जी काही संख्या, आता हे जी काही प्राप्त होणारी नवीन संख्या मूळ संख्येपेक्षा 78 ने जास्त आहे. हे मूळ संख्येपेक्षा 78 ने हे काय म्हणते जास्त आहेत. आपल्याला बघा जुनी संख्या किती होती? 100. नवीन संख्या किती आहे? 102. त्याच्यामध्ये किती न जास्त आहे? तर 2 न जास्त आहे सर, 2 युनिट जास्त असं म्हणून द्या. 2 युनिट काय जास्त आहे? 2 युनिट जास्त दाखवत आहे प्रश्नामध्ये 78 जास्त आहे. 2 युनिटची किंमत किती दाखवत आहे? 78 ने जास्त आहे. ते एका युनिटची किंमत किती? याला 78 ला 2 ने भाग देऊन द्या. तर बे एका बे, बे त्रिक 6, बे नऊ 18. एका युनिटची किंमत किती आली? 39 युनिट. एका युनिटची किंमत आली 39. त्यांनी विचारलं मूळची संख्या सांगा किती, तर मूळची संख्या किती मानली होती आपण? 100 युनिट. तर 100 गुणिला करून घ्या 39. तर 100 गुणिला 39 म्हटलं तर 3900 आपल्या प्रश्नाचं उत्तर राहणार. 3900 आपल्या प्रश्नाचं एकदम करेक्ट उत्तर आहे. चलो, पेट्रोलची किंमत प्रति लिटर 85% वाढ झाली, त्यामुळे पेट्रोलचा वापरात किती टक्के कमी करावा म्हणजे त्यावर होणाऱ्या खर्चात केवळ 48%च वाढ होईल. आता हे इथे एक वेगळा पॅटर्न आहे, एकदा तुम्ही ट्राय करा. बघा सांगतो आता इथे या टाईपचे प्रश्न कसे सॉल्व्ह करायचे. पेट्रोलची किंमत वाढव किंवा कधी कधी म्हणतात साखरेची किंमत मध्ये वाढ झाली, कशाची किंमत मध्ये वाढ झाली नंतर खर्चात वाढ होणार नाही, अशा टाईपचे प्रश्न राहतात, कसे सॉल्व्ह करायचे. पेट्रोलची किंमत प्रति लिटर 85% वाढ झाली. आपण असं मानून घेतलं जर काही पेट्रोलवर खर्च करायचा एखादा मुलगा त्याचा खर्च होता 100 रुपये. असं मानलं की सुरुवातीला तो 100 रुपयाचा पेट्रोल टाकायचा आणि फिरायचा, 100 रुपये तो खर्च करायचा बस. त्यांच्यामध्ये म्हणते आता जसा 100 रुपये खर्च करण्याची त्याचं पेट्रोलच्या भावामध्ये 85% वाढ झाली, तर 100 वर 85% वाढ झाली, तर आता पेट्रोलची किंमत किती झाली? नवीन किंमत झाली सर 48 पर 185. किती होणार नवीन किंमत? 185. सुरुवातीला लक्षात घेऊन घ्या, सुरुवातीला एक मुलगा होता, तो पेट्रोलसाठी 100 रुपये खर्च करायचा. आता 100 रुपये खर्च करत होता, पण ह्या खर्चामध्ये 85% वाढ झाली. 85% वाढ झाली म्हणजे आता नवीन खर्च किती झाला? नवीन खर्च झाला सर 185 रुपये. आता नवीन किंमत झाली 185. आता ठीक आहे म्हणते तो, नवीन किंमत जरी 85 झाली तरी चालते म्हणते, परंतु पेट्रोलचा वापर किती टक्क्याने कमी करा. आता तो गाडी काय करणार? कमी फिरवणार, पेट्रोलचा वापर कमी करणार, परंतु पेट्रोलचा वापर तर कमी करणारच आहे, म्हणजे त्यावर होणाऱ्या खर्चात केवळ 48%च वाढ झाली पाहिजे. असं नाही की गाडी चालवणार नाही तो, 85% वाढ झाल्यानंतर गाडी चालवणारच, परंतु जो काही सुरुवातीला खर्च करायचा त्याच्यात म्हणते 48%च वाढ झाली पाहिजे. सुरुवातीला किती खर्च करायचा? 100 रुपये. याच्यामध्ये 48%ची वाढ करायची आहे, म्हणजे 100 वर 148 रुपये खर्च करायचे. 48ची वाढ करणार म्हणजेच किती खर्च करणार? 148 रुपये खर्च करणार. परंतु आता भाव किती झाला? 185. किती खर्च करायचे? 148. तर 85ला 148 रुपये बनवण्यासाठी तर किती कमी करावं लागेल या खर्चामध्ये? सॉरी, याच्यामध्ये कितीची कमी करावं लागेल? 37ची कमी करावं लागेल सर. किती कमी करावं लागेल? 37 कमी करावं लागेल. तर 85 वर 37ची कमी 100% किती? तर बघा ते भाग द्या, 5 त्रिक 15, 5 7 35, 5 दुनी 10, 0, 37 ने 37 कमी झाला तर किती टक्क्याने पेट्रोल कमी वापर करावा लागेल? 20% कमी करावा लागेल. पेट्रोलचा वापर किती टक्क्याने कमी करावा लागेल? 20% कमी करावा लागेल. म्हणजे एकूण खर्चात काय होणार? 48% वाढ होणार. कमी समजलं असेल. आणखी एखादा प्रश्न घेतो. बघा हा SSC GD 2025 मध्ये आलेला प्रश्न आहे, मान्य कमी समजलं असेल. बघा हा पण त्याच एक्झाम मध्ये आलेला 2025 मध्ये सेम पॅटर्न मध्ये. बघा पेट्रोलची किंमत प्रति लिटरला 60% वाढ झाली, त्यामुळे पेट्रोलच्या वापरात किती टक्के कमी करावा, म्हणजे त्यावर होणाऱ्या खर्चात केवळ 12% वाढ होणार. बघा सुरुवातीला पेट्रोलची जी काही किंमत होती आपण मानून घ्यायचे 100 रुपये एखादा व्यक्ती खर्च करायचा, हा त्याचा सुरुवातीचा खर्च होता. आता या खर्चामध्ये म्हणते 60% वाढ झाली, तर याच्यामध्ये 60% जर वाढ केली तर नवीन खर्च किती बनेल? तर नवीन खर्च बनेल सर 160 रुपये. आता किंमत झाली 160 रुपये. परंतु त्यामुळे पेट्रोलचा वापरात किती टक्क्याने कमी करावे, जरी किंमत वाढली असेल त्यामुळे पेट्रोलच्या वापरामध्ये किती टक्क्याने कमी करावे, म्हणजे त्यावर होणाऱ्या खर्चात केवळ 12% वाढ होईल. म्हणजे जो काही सुरुवातीला खर्च करायचा, सुरुवातीला किती खर्च करायचा 100, याच्यात फक्त 12% वाढ झाली पाहिजे. याच्यामध्ये जर 12% वाढ करायची आहे तर नवीन किती खर्च करायचे आहे? नवीन खर्च करायचे आहे सर 112. परंतु 112 रुपये खर्च करायचे, परंतु पेट्रोलची किंमत किती झाली 160. तर 160ला आपल्याला 112 रुपये खर्च करून दाखवायचे, 160 वर आपल्याला 112 खर्च करून दाखवायचे, तर किती कमी करावं लागेल? 160 मध्ये कमी करावं लागेल सर 48%. किती करावं लागेल? 48ची कमी करावं लागेल. 160 मध्ये 48 कमी केले तर बरोबर किती होणार? 112.
तर कशावर कमी केला? 160वर. 160वर आपल्याला 48ची कमी करावं लागेल, म्हणजे खर्चात वाढ होणार नाही. खर्चात वाढ होणार किती? 12%च वाढ होणार. तर 100% किती? मग भाग द्या इथं, 0 ने 0 कॅन्सल झाला, 4 न भाग दिला 4 चोक 16, 4 ने वर भाग दिला 4 1 4 आणि 4 दुनी 8, परत 4 1 4, 4 त्रिक 12, 3 गुणिला 10 किती होतात? 30%ची. म्हणजे एकूण खर्चामध्ये किती टक्क्याने कमी करावं लागेल? 30% कमी करायचं लागेल. ठीक आहे, समजलं असेल असं मी मानतो. आणखी एखादा प्रश्न आहे का? नाही आहे. बघा पुढच्या लेक्चरमध्ये आणखी एखादा लेक्चर त्याच्यावर पाहून घेऊ आपण प्रश्न. ठीक आहे, आता या पुढच्या प्रश्नावर. एका परीक्षेत गणितचे 3 पेपर, इंग्रजीचे 2 पेपर आणि विज्ञानाचा 1 पेपर होता. तर सर्व पेपर 100 गुणाचे होते. तर यसला गणितमध्ये 60%, इंग्रजीमध्ये 70% आणि विज्ञानात 50% गुण मिळाले. तर सर्व पेपरमध्ये त्याला किती टक्के गुण मिळाले? बघा मॅथ्सचे पेपर होते म्हणजे 3, मॅथ्सचे 3 पेपर आहे. त्यानंतर इंग्लिशचे जे काही पेपर आहे ते आहे 2, इंग्लिशचे 2 पेपर होणार आहे. त्याच्यानंतर सायन्स आहे, सायन्सचे किती पेपर आहे? 1 पेपर आहे, सायन्सचा 1 पेपर. प्रत्येक पेपर 100-100 मार्काचा. तर टोटल जर पेपर पाहिले 3 आणि 2 5, 5 आणि किती होतं? 6 पेपर आहे. किती पेपर आहे? 6 पेपर आहे. प्रत्येक पेपर 100 गुणाचा आहे, तर किती गुण भेटणार? किती गुणाची परीक्षा असणार? 600 पैकी असणार. किती पैकी? 600 पैकी. इथपर्यंत क्लिअर आहे. 2 मॅथ्सचे पेपर आहे, म्हणजे सॉरी 3 मॅथ्सचे पेपर आहे, म्हणजे गणिताचे 3 आहे, इंग्लिशचे 2 आहे, सायन्सचा 1 आहे. टोटल जर पाहिले तर टोटल 6 पेपर येतात. एका पेपरमध्ये किती गुण आहे म्हणजे 100 गुणाचा. बघा सर्व पेपर 100 गुणाचे होते, म्हणजे प्रत्येक पेपर 100 गुणाचा आहे, तर 600 गुणाची परीक्षा असेल. आता बघा गणितामध्ये त्याला यस नावाचा एक मुलगा आहे, यसला गणितमध्ये 60%. आता 3 पेपर दिले त्यांना 60% गुण मिळाले, म्हणजे टोटल किती गुण मिळाले? 180 गुण मिळाले. इथे 100 पैकी 60% गुण मिळाले. तर एका विषयात एका सब्जेक्टमध्ये म्हणजे इथे पेपर एका पेपरमध्ये 60% आहे, तर 3 पेपरमध्ये किती टोटल? 180 गुण. बघा इंग्रजीचे 2 पेपर दिले म्हणते, तर एका इंग्रजीच्या पेपरमध्ये किती टक्के गुण मिळाले? 70% गुण मिळाले. तर 2 इंग्रजीच्या पेपरमध्ये किती टक्के गुण मिळणार? 140 गुण मिळणार. ठीक आहे. त्याच्यानंतर विज्ञानामध्ये 50% गुण मिळाले. विज्ञानाचा किती पेपर दिले? एकच पेपर दिला आणि 50% गुण कमावले इथं, तर किती गुण मिळाले? 50 गुण मिळाले. टोटल जर पाहिलं तर यांची सर्वांची टोटल केली तर हे गुण त्याने मिळवले. यसने काय केलं? हे सर्व गुण मिळवले. त्या सर्वांची टोटल करा, हे झाले 190, 190 आणि 180. बरं असं म्हणा 180 आणि 180 किती होता? 360 आणि 10 वाढून टाका, म्हणजे टोटल गुण जर केले आपण 370 होतात. 300 गुण, 370 गुण प्राप्त केले त्यांना. आता आपल्याला तेच विचारलं होतं, सर्व पेपरमध्ये त्याला किती टक्के गुण मिळाले? तर सर्व पेपरमध्ये त्याला 370 गुण मिळाले. त्यांनी विचारलं हे पर्सेंटमध्ये सांगा. टोटल परीक्षा किती गुणाची आहे? 600 गुणाची आहे. त्याच्यापैकी टोटल एकूण सर्व पेपरमध्ये त्याला किती गुण मिळाले? 370 मिळाले. म्हटलं आपल्याला पर्सेंटमध्ये किती, तर 100% किती गुणिले 100. मग 0 ने 0 कॅन्सल झाला. आणखी काही कटिंग होते तर पाहून घेऊ आपण, ऑप्शनवरून घेऊन घेऊ. ह्या 0 ने ह्या 0 कॅन्सल झाला.
3 2 ने जर भाग दिला बे त्रिक 6, 2 ने इथे भाग दिला 5, बरोबर. आता वरती गुणाकार करून घ्या, 7 5 35 5 हातचे आले 3 आणि 5 त्रिक 15 आणि 15 आणि 3 किती होतात 18, 18 भागेला किती ना 3, 3 1 3. नंतर ऑप्शनवर पण ठेवा बघा, 3 सका किती होते 18, हे 6 ने सुरुवात, ऑप्शनवर 6 ने सुरुवात झाली बघा, 3 सका 18 झाले, परत 3 ने भाग दिला 3 1 3 म्हणजे 61 पॉईंट समथिंग येणार उत्तर. म्हणजे हे तर उत्तर नाही आहे आपलं, हे उत्तर नाही आहे, या दोघांपैकी काहीतरी आहे. आता 3 1 3 झाले बरोबर, खाली किती राहणार 2, दिला पॉईंट, 3 सका किती ते 18, 3 सका किती 18, इथे 33 आहे, तर हे ऑप्शन राहणार आपलं. 61.67% भेटले असतात संपूर्ण परीक्षेत त्याला किती गुण मिळाले 61.67%. ठीक आहे, चलो आगे. एक ग्राहक एका विशेष वस्तूला खरेदी करताना 40% सूट आणि 25% आणि एकदा व्यवस्थित वाचा, एक ग्राहक एक विशेष वस्तूला, एकदा वाचा तुम्ही बघा. एक ग्राहक काय म्हणते, एका विशेष वस्तूच्या खरेदी करताना 20% सूट, म्हणजे एक ग्राहक असेल, कस्टमर असेल, 40% सूट, 40% सूट किंवा 25% आणि 15% दोन क्रमागत सूट यांच्या दरम्यान निर्णय घेऊ शकत नाही, तर दोन्ही सूटमधील फरक किती? यांच्या दरम्यान काय करतं, निर्णय घेऊ शकत नाही म्हणते. पहिली सूट आहे म्हणते 40%, हे तर पहिलेच बोलला शक्य, ही झाली पहिली सूट. नंतर काय करते, 25% सूट देते आणि त्यानंतर देते 15% सूट. हे दोन वेगळ्या क्रमागत सूट देते आणि याच्यात होते तो कन्फ्यूज. याच्यामध्ये काय होतं, तो कन्फ्यूज होते. पहिले तर 40% सूट घेऊन जा म्हणते, नंतर आणखी एक दुकानदार म्हणते त्याला 25% घे, नंतर आणखी 15% घे, ह्या दोन क्रमागत सुटी घेऊन जा. आता या दोन्ही सुटीमधला आपल्याला विचारला फरक किती, तर त्याच्या दरम्यान निर्माण होऊ शकत नाही, दोन क्रमागत सूट यांच्या दरम्यान निर्णय घेऊ शकत नाही, तर दोन्ही सूट मधील फरक किती, या दोन्ही सूट मधला आपल्याला फरक शोधायचा. बघा इथं आता फॉर्म्युला सांगितला आपल्याला, x plus y minus x गुणेला y भागेला असते 100, बरोबर. इथे तर ऑलरेडी माहिती आपल्याला 40% सूट आहे म्हणून इथेच काढायचं आपल्याला ओव्हरऑल किती सूट झाली तर बघा 25 आणि 15 किती होतात 40 प्लस 25 गुणेला 15 आणि भागेला किती येणार 100. तर 25 1 25, 25 चौक 100, 4ने इथे भाग दिला, 4 1 4 आणि 4 ते होतात 12, खाली किती राहतात मित्रांनो, खाली राहतात 3, दिला पॉईंट, 4 7 28, 4 5 20, म्हणजे 3.75 कमी होणार इथून. तर 40 मधून 3.75 कमी झाले, तर 40 मधून 3.75 कमी झाले ना, इथे किती सूट आहे 40ची सूट आहे, लक्षात घ्या बरोबर, इथे सूट आहे 40% आणि इथे येणार 40% तर आहेच, हे आपले 40% तर आहेच, त्याच्यामधून आपल्याला 3.75 कमी करायचे, ठीक आहे ना. तर साहजिकच या दोघांमधला जो काही फरक येणार तो किती येणार, 3.75%. 3.75% तर विचारलं आपल्याला, तो फरकच शोधायचा होता. आता मला सांगा, या 40 मधून 3.75 मायनस करणार, नंतर या 40 सोबत तुलना करणार, नंतर आपल्याला 3.75च मिळणार आहे, तर उत्तर किती राहणार, 3.75% सूट. चलो आगे. इंधन खनिज तेलाच्या किमतीत 3 महिन्यात 40%, 10% आणि 50% कमी झाल्या, परंतु चौथ्या महिन्यात 50% वाढ केली गेली, तर चौथ्या महिन्यात इंधनाची किंमत त्याच्या मूळ किमतीच्या तुलनेत किती टक्क्याने वाढ किंवा कमी जास्त आली असेल? SSC GD 2025चा प्रश्न लेटेस्ट वाला बघा. इंधनाची किंमत म्हणते पहिले 40%, एकदम साध्या पद्धतीने सांगतो बघा. सुरुवातीला आपण मानलं इंधनाची किंमत होती 100 रुपये, त्याच्यात 40%, 10% आणि 50% कमी झाली. सुरुवातीला 40% कमी झाले, 100 होती, याच्यामध्ये जर आपण 40% कमी केले तर 100चा 40% कमी झाल्यानंतर किती वस्तू राहणार, त्याची किंमत राहणार सर 60. 100चा 40% बाकी ते 40 येते, 40 कमी झाले तर किती राहणार 60. आता ही झाली नवीन किंमत. त्याच्यानंतर 10% आणखी कमी झाली, आता 60 झाली, 60 वर आणखी 10% कमी झाली, तर 10% कमी म्हणजे किती होणार, त्याचा 10% जर भाग काढला तर इथे 60, म्हणजे 60 मधून आपण परत 6 रुपये कमी झाले, कारण की 10% कमी झाली किंमत. तर आता नवीन किंमत किती होणार, 60 मधून 60 मायनस 6 मायनस झाले तर किती राहते, नवीन किंमत राहते सर 54 रुपये, सॉरी 54 राहिली, ठीक आहे, नवीन किंमत राहिली 54. त्याच्यानंतर झालं 50% आणखी सूट दिली, नंतर 50% आणखी कमी झाली म्हणते किंमत. आता 54चा 50% काढायचा आपल्याला, तर 54चा 50% म्हणजे त्याच्या अर्धे. आता नवीन किंमत किती होणार, याच्यामधून किती कमी होणार, 50% म्हणजेच किती, 27ची कमी होणार. तर 27 कमी झाल्यानंतर नवीन आता बनलेली जी काही किंमत आहे ती किती आहे, 27 रुपये. आता नवीन किंमत किती आहे, 27. सुरुवातीला बघा परत एकदा 100 होती, त्याच्यामध्ये 40% कमी झाली, तर आता नवीन किंमत झाली 60 रुपये. याच्यानंतर त्याला 10% आणखी कमी करण्यात आलं, तर 60चा 10% जर भाग काढला तो आला 6 रुपये. 6 रुपये कमी केले तर नवीन किंमत किती झाली 54. 54 मध्ये परत 50% कमी करण्यात आली, तर 50% कमी करण्यात आले तर 54चा 50% किती येते 27. 27ची कमी करण्यात आली, आता कमी नवीन किंमत किती झाली 27 रुपये. आता म्हणत आहे हे झाले 3 महिन्याची गोष्ट. ही किती महिन्याची गोष्ट झाली, 40% पहिला महिना, हा दुसरा महिना, हा तिसरा महिना. नंतर मध्ये चौथ्या महिन्यात 50% वाढ करण्यात आली. आता या चौथ्या महिन्यात मध्ये याच्यामध्ये 50% वाढ करण्यात आली. बघा आता 27 आहे, या 27 वर 50% वाढ करण्यात आली, तर 27चा 50% काढायला लागेल आपल्याला. तर 0 ने 0 कॅन्सल झाला, बे एक बे, बे पंच बाना, सॉरी 5 1 5 आणि 5 2 10. तर 2 ने जर 27ला भाग दिला तर 5 होतात. 13.5 वाढ करावं लागेल आपल्याला. 13.5 काय करावं, वाढ करावं लागेल. या 27 मध्ये जर आपण 13.5 वाढ केली सर, तर नवीन किंमत किती बनणार आपली, तर नवीन किंमत बनन हे झाले 10, हे होणार एक हातचा दिला, हे झाले 40.5. तर नवीन किंमत झाली आपली 40.5. तर विचारलं मूळ किमतीच्या तुलनेत किती टक्क्याने वाढ किंवा कमी, तर मूळ किमतीच्या तुलनेत आता मूळ किंमत किती मानली होती आपण 100, तर मूळ किंमत मानली होती 100 आणि ती झाली आता 40.5. तर आता याच्यात तर कमी झाली आहे, तर वाढवाला ऑप्शन तर येणार नाही, हे वाढ आहे तर हे येणार नाही, आता येणार तर आपलं कमी. तर तुम्ही विचार करा 100 मधून 41 मायनस केले तर किती राहणार, 61 थोडी राहणार, तर आपलं उत्तर राहणार 59.5. 59.5 काय कमी येणार, 59.5% कमी. ठीक आहे, अशा जनरल पद्धतीने जरी केलं असतं ना तरी निघते. आता मला हे समजावायचं आहे तर मी ही सर्व गोष्ट सांगितली तुम्हाला. ठीक आहे, चलो आगे. सेम प्रश्न असतो, ठीक आहे, सेम प्रश्न आहे एकदम सेम प्रश्न आहे हा, त्याच सारखा प्रश्न. ठीक आहे मित्रांनो, याचं तुम्ही आता आजचं लेक्चर आपण इथेच थांबू. या प्रश्नाचं उत्तर आता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे आणि घरी ट्राय करायचं आहे. तुम्हाला लेक्चर कसं वाटलं आणि थोडं समजलं नसेल तर त्याला पहा, विचारपूर्वक करा. मी जिथे जे जे गोष्ट सांगितली ती करण्याचं काम करा. ठीक आहे, भेटू पुढच्या लेक्चरमध्ये. जय हिंद मित्रांनो.